सिन्नर तालुक्यातील बारागाव पिंपरी ते सुळेवाडी रस्त्याची झालेली दुरवस्था पाहून शेतकऱ्यांना ऐन हंगामातच कसरत करावी लागत असल्याने याबाबत या रस्त्याची त्वरित दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांसह भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी आमदार माणिकराव कोकाटे यांना निवेदन देऊन केले आहे. गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्यावरून मार्गक्रमण करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील या रस्त्याकडे पाहून जणू आपण जीव धोक्यात घालून प्रवास करीत असल्याचा अनुभव येत आहे. सदर रस्त्यास पडलेले मोठमोठे खड्डे जणू प्रशासनाच्या अब्रूचे धिंदवडे काढत आहे. या रस्त्यावरून वाहने काय, साधे पायी प्रवास करणे देखील जिगरीचे झाले आहे. शासन ग्रामीण भागातून नागरिकांना रस्त्यांची सुविधा व्हावी यासाठी लाखो रुपयाचा निधी उपलब्ध करून देतो. मात्र यंत्रणेतील काही अधिकारी, कंत्राटदार स्वतःच्या स्वार्थासाठी रस्ते काम दर्जेदार करीत नसल्याने सर्वसामान्य नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. रस्त्याची सुरुवात व शेवटचे काम बऱ्यापैकी होते, मात्र रस्त्याच्या मधोमध अतिशय निकृष्ट काम होत असल्याने याचा त्रास सहन करावा लागतो. म्हणूनच या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी अशी मागणी परिसरातील नागरिकांच्या वतीने होत असून त्याबाबत तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी देखील लक्ष द्यावे यासाठी या रस्त्याबाबत भाजपाचे तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी आमदार माणिकराव कोकाटे यांना निवेदन देऊन लवकरात लवकर या रस्त्याकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी नेताजी निकम, सुळेवाडी गावचा रहिवासी असून आम्हाला बारागाव पिंपरी सुळेवाडी रस्त्याची एवढी दुरावस्था होत आहे का गाड्या चालवता नाही ती. मळ्यात यायचं रात्रीचं पाणी भरायला, रस्ता एकदम खराब आहे. कधी कधी तर बैलगाडी पण पलटी होती, गाड्या पलटी होता, बसवाले येती नाही, बाहेरच्या गाड्या पण इकडनं येती नाही. याच्यासाठी हा रस्ता आम्हाला लवकरात लवकर दुरुस्त करून मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे. नाहीतर मग आम्हाला पुढचे काहीतरी पर्याय उचलायला लागतील यार, जर रस्ता लवकर झाला नाही तर, एवढं मी सरकारला सांगू इच्छितो.
राहणार सुळेवाडी, तुकाराम दगडू तोरमड. आमच्या सुळेवाडी आणि बारागाव रस्त्याचे का रस्त्याचे काम जास्त खड्डे पडलेले आहे. त्याबद्दल एवढी रस्त्याची मागणी सरकारनं लवकरची लवकर करावी ही आमची नम्र विनंती आहे.
बारागाव पिंपरी ते सुळेवाडी या रस्त्याची दुरावस्था झालेली असून जागोजागी एक दोन फुटाचे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे वाहन चालविताना दररोज एक ते दोन छोटे मोठे अपघात होताना दिसून येते व रस्त्याचे वाहन चालविताना तारेवरची कस कसरत करताना वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. बारागाव पिंपरी ते सुळेवाडी हा रस्ता नाशिकला नाशिकला जाण्यासाठी हा जोडलेला रस्ता असल्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ दिसून येते. तसेच या रस्त्याने शाळेत व कॉलेजमध्ये जाताना येताना विद्यार्थ्यांची देखील संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या रस्त्यात रस्त्याचा त्रास विद्यार्थ्यांना देखील मोठ्या प्रमाणात सहन करावा लागत असतो. आजूबाजूच्या गावातील गुळवंच, निमगाव, केपावाडी, सुळेवाडी, पाटपिंपरी असे चार पाच गावांनी मिळून हा रस्ता जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ वापर करत असतात. तसेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस देखील या रस्त्याचा येत जात असते. एक दोन वेळेस या बसला देखील या रस्त्यांमुळे अपघात होताना दिसून आले.
तरी या चालू परिस्थितीमध्ये रस्त्यावरती सांगून रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर करून मिळावी असे आम्ही निवेदन देतो.